पुण्यात प्रसिद्ध असलेल्या रमेश डाईंग दुकानाला भीषण आग लागली. दुकानाच्या शेवटच्या मजल्यावर आगीनं पेट घेतला. दुकानातल्या मालाला आगीचा मोठा धोका निर्माण झाला होता. दुकानातलं सगळं साहित्य जळून खाक झाल्याची सध्या प्राथमिक माहिती मिळते. या ठिकाणी कोणतीही जीवितहानी झाल्याची अजूनही माहिती समोर आलेली नाहीये. आगीचं कारण सुद्धा अजूनही अस्पष्ट आहे.
आवश्यकता पडू नये.
रमेश डाईंग दुकानाला आग लागलेली आहे.
त्याचबरोबर या ठिकाणी विशेष करून अनेक वर्षांचे हे रस्ते प्रलंबित असल्या.
तर डाईंगचं साहित्य होतं, काही केमिकल्स सुद्धा होते आणि त्याच्यामुळे आग पसरल्याचं कळतंय. दुकानाच्या एकदम वरच्या मजल्याला आग लागल्यामुळे मोठा धोका टळलेला आहे. खालच्या मजल्याला आग लागली असती संपूर्ण बिल्डिंग काही क्षणामध्ये जळून खाक झाली असती. पुण्यामधल्या गजबजलेल्या एरियामध्ये हे दुकान होतं असं कळतंय. आपल्यासोबत अक्षय बडवे जोडले गेलेत. अक्षय, या ठिकाणी दुकानाला कोणत्या वेळी आग लागली आणि ते विझवायचे किती प्रयत्न होत आहेत?
निश्चितपणे आपण बघू शकतो तर पुण्यातील रमेश डाईंग हे प्रसिद्ध असं हे दुकान आहे आणि पुण्यातल्या शनिपार जवळ हे दुकान आहे, ज्या ठिकाणी अगदी शाळेतल्या विद्यार्थ्यांचे जे लागणारे साहित्य आहे, ज्यामध्ये रेनकोट पासून शाळेच्या बॅगा, त्यासोबत इतर साहित्य जे आहे ते आगीमध्ये जळून खाक झाल्याची माहिती आहे. काही वेळापूर्वीच ही आग लागली आहे आणि आपण जर आगीचे लोण पाहू शकतो तर अतिशय मोठ्या प्रमाणावर ही आग आहे आणि अग्निशमन दलाकडनं या आगीवर नियंत्रण मिळवायचे पुरेपूर प्रयत्न जे आहेत, शर्थीचे प्रयत्न आहेत ते आता सध्या सुरू आहेत.
धन्यवाद अक्षय सविस्तर माहितीसाठी. रमेश डाईंग दुकानाला आग लागली आहे. गजबजलेला परिसर आहे आणि हे अत्यंत प्रसिद्ध दुकान पुण्यातलं म्हटलं जातं.